नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता दिवाळी सुरू आहे आणि दिवाळीचा फराळही बनवला जात आहे. तर आज आपण करणार आहोत म बेसनाचे लाडू. अतिशय सुंदर, चविष्ट आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतील या पद्धतीचे आपल्याला लाडू आज करायचे आहे. तर त्यासाठी मी आता हे बेसन गाळून घेतलेलं आहे, बेसन पीठ गाळून घेतलेलं आहे आणि आता आपण ते अर्धा किलो बेसन मी घेतलेलं आहे. आपण या कपाने मोजणार आहोत. मोजून मोजून आपण या कढईमध्ये भाजायला घेऊयात. कढईत आपण साजूक तूप घालायचं आहे. अर्धा किलो बेसनासाठी पाव किलो तूप आपल्याला लागणार आहे, पण आपण सर्व न टाकता आपण थोडं थोडं टाकणार आहोत. मेजरमेंट कपने टाकूयात आपण एक कप. कपाचं प्रमा प्रमाण आपण यासाठी घेतोय कारण की आपल्याला साखरही कपाच्या प्रमाणातच टाकायची आहे. दोन, तीन, चार आणि हे पाच. पाच कप पीठ बरोबर अर्धा किलो येतो. आपण याला भाजून घेऊयात. मीडियम फ्लेमवरच भाजायचं आहे. पहिले थोड्या तुपातच भाजूया. भाजून भाजून दहा मिनटं झाले की आपण त्यात पुन्हा थोडंसं तूप घालणार आहोत. थोडं थोडं करून तूप वापरायचं आहे आपल्याला. पंधरा मिनटापासून भाजत आहोत. रंगही बदलला आहे आणि घरभर छान खमंग दरवळतोय, मस्त वास येतोय पीठ भाजल्या जाण्याचा. तर आता आपल्याला अजून यात तूप घालायचं आहे. अजून तूप घालायचं आहे. आपण तिसऱ्यांदा तूप घालत आहोत. तर भरपूर रंग बदलून गेलेला आहे. आता आपण अजून थोडं तूप घालूया. बेसन आता पूर्णपणे भाजलं गेलेलं आहे. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. बाजूला एका प्लेट ताटामध्ये म्हणजे कढईमध्ये काढून घेते मी मोठ्या भांड्यात गार होण्यासाठी. आपण जवळजवळ अर्धा किलो पिठासाठी अडीचशे ग्रॅम तूप घ्यायचं आहे आणि मी तरी चार चमचे अजून वर टाकून दिलेला आहे. हे लाडूंना तूप असलं की लाडू छान होतील. चला आता आपण गॅस बंद करून देऊया.
तर हे गार होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता हे जरा कोमट झालेलं आहे, तर यात आपण टाकून देणार आहोत वेलची पूड आणि आपल्याला यात टाकायचं आहे दीड कप पिठी साखर, एक कप आणि एकला कमी आणि अर्ध्याला थोडं जास्त असं पाऊण वाटी साखर घेणार आहे. आणि हे आपल्याला आता दोघं हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे. दोघं हाताने छान रगडून घेतलेलं आहे. पूर्ण पिठी साखर मस्त एकजीव झालेली आहे, तुम्ही पाहू शकतात. भाजताना तूप सुटलेलं दिसत नव्हतं, मला वाटलं तूप कमी होतं की काय, पण अजिबात नाही. आपण योग्य प्रमाणातच तूप घातलेलं आहे. पिठी साखर घातल्यानंतर अतिशय सुंदर असं झालेलं आहे. फक्त हे एकजीव करताना जरा जास्त वेळ रगडावं लागलं आहे. अजिबात तुपकट नाही आहे आणि कोरडे तर अजिबातच नाही आहे. भाजल्या पण खूप छान गेलेला आहे. लाडूही छान वळला जातो आहे. पाहू शकता किती मस्त चकाकी पण आलेली आहे. अतिशय सुंदर असे लाडू झालेले आहेत. तर या पद्धतीने सर्व लाडू छान गोल गोल मस्त गरगरीत बांधून घेते. बेसनाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. अतिशय सुंदर असे अप्रतिम लाडू झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे लाडू झालेले आहेत. तर आजच्या लाडूंची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.